साप नुसता दिसला तरी भलाभल्यांना घाम फुटतो. इवलेसे पिल्लू जरी निघालं तरी सर्व घराबाहेर धावत सुटतात. पण बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर येथील एका सर्पमित्राने मानवी वस्तीतून तब्बल एकावन्न हजार साप पकडून त्यांना जंगलात सुरक्षित स्थळी सोडून जीवदान दिले. या रणरागिणीचे नाव आहे वनिता बोराडे. वयाच्या दहाव्या वर्षांपासून त्या साप संवर्धनाचे काम करतात. महाराष्ट्रभर पहिली सर्पमित्र म्हणून त्यांची ओळख आहे. सध्या पावसाळा सुरू झाल्याने सापांचा वावरही वाढलाय. त्यामुळे सापांशी दोस्ती करणाऱ्या वनिताताईच्या कार्यावर नागपंचमीच्या निमित्ताने निर्भीड स्वराज्यने प्रकाश टाकला आहे. वनिताताई यांनी धोका पत्करून मोठमोठे जहाल विषारी सापही खेडोपाडी पकडले. पावसाळ्याच्या काळात त्यांनी खेडोपाडी जाऊन मोबाईल टॉर्चच्या प्रकाशात मण्यार, घोणस, नाग असे जहाल विषारी साप पकडले. विशेष म्हणजे त्यांना एकदाही सर्पदंश झाला नाही. साप आढळल्यास लोक करतात त्यांना फोन. मानवी वस्तीत निघणारा साप हा विषारी असो किंवा बिनविषारी, भीतीपोटी लोक सापाला संपवतात. त्यामुळे पर्यावरण आणि बळीराजाचा मित्र असलेला साप नाहक मारला जातो. अन्न साखळीतील महत्त्वाचा घटक असलेल्या सापांना जीवदान मिळावं यासाठी वनिताताईने हे कार्य हाती घेतलंय. त्यांच्या परिसरात कुठेही साप आढळला तर लोक त्यांना फोन करून बोलावतात. नंतर त्या सापाला आपल्या ताब्यात घेऊन जंगलात सोडून देतात.
नमस्कार, मी सर्पमित्र वनिता बोराडे. नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गेल्या पस्तीस वर्षापासून मी साप पकडते. खरं तर कुठला पुरस्कार किंवा कुठला कौतुक याच्यासाठी मी, मी सुरुवातीला साप पकडले नाही तर किंवा या कार्याला सुरुवात केली नाही, परंतु मी कार्य काम करत गेले आणि जे लोकांमध्ये प्रबोधन आणि सापांचे जीव वाचवले त्याबद्दल एक्कावन्न हजारपेक्षा जास्त साप पकडून वनविभागामार्फत जंगलात सोडल्यामुळं India book of record, Guinness book of record, Asia book of record यांनी जगातील पहिली महिला सर्परक्षक म्हणून मला
घोषित केली व मला राष्ट्रपती.
घोषित केले व मला केंद्र सरकारचा राष्ट्रपती पुरस्कार नारी शक्ती हा पण मिळा प्रदान झाला आणि महाराष्ट्र शासनाचा छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. त्यानंतर आत्तापर्यंत असंख्य असे पुरस्कार मिळालेले आहेत. तर
सरकार सरकारकडे काय मागणी आहे तुमची? तुमच्या साहेबांच्या तोंडून हे कधी स्टार्ट.
सर्पमित्रांना आतापर्यंत वनविभागामार्फत कुठलंही सहकार्य नाही आहे आणि खरं तर सर्पमित्रांचं ट्रेनिंग हे वनविभाग वनविभाग वनविभागामार्फत व्हायला पाहिजे आणि त्यांना ओळखपत्रसुद्धा मिळायला पाहिजे. म्हणून सर्पमित्रांनी आधी प्रशि प्रशिक्षण घेऊनच सर्पमित्र म्हणून समाजामध्ये काम केले पाहिजे, कारण आपला स्वतःचा जीवसुद्धा महत्त्वाचा आहे. आपण लोकांना जेव्हा वाचवतो तेव्हा स्वतःला पण वाचवणं गरजेचे आहे. म्हणून साप विषारी आहे का बिनविषारी आहे हे ओळखणं महत्त्वाचे आहे.
कोण आहेत वनिता बोराडे? वनिता जगदेव बोराडे ह्या जगातील प्रथम महिला सर्परक्षक, सर्पमित्र आणि सर्पतज्ज्ञ आहेत. त्यांनी आतापर्यंत एकावन्न हजारपेक्षा जास्त सापांना लोकवस्तीतील संकटग्रस्त भागातून पकडून जंगलात सुरक्षित नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान देण्याचा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. यामुळे सापांचा आणि लोकांचा जीव वाचला आहे. वने, वन्यजीव, निसर्ग आणि पर्यावरण क्षेत्रात त्या समाजसेविका म्हणून संरक्षण, संवर्धन आणि संशोधनासोबतच त्या शास्त्रीय वैज्ञानिक प्रबोधन कार्य करतायत. भारत सरकारद्वारे त्यांना राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते नारी शक्ती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. याआधी भारतीय डाक विभागाने त्यांच्या सेवा कार्याच्या सन्मानार्थ टपाल तिकीट जारी केले आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी राष्ट्रीय सेवा सन्मान पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला. महाराष्ट्र शासनातर्फे छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार यांना प्रदान करण्यात आलाय. पर्यावरण हेच प्राण संजीवन हे ब्रीद घेऊन त्यांनी सोयरे वनचरे मल्टीपर्पज फाउंडेशन या सेवाभावी संस्थेची स्थापना केली. विविध उपक्रम राबवत आहेत. जागतिक तापमान वाढ आणि प्रदूषण नियंत्रणात आणण्यासाठी त्या कृतिशील जनजागरण मोहीम राबवत आहेत. जीव, जमीन, जल आणि जंगल यांची जैवविविधता साखळी संतुलित राखण्यासाठी त्या भारतात आणि भारताबाहेरही सोयरे वनचरी मल्टीपर्पज फाउंडेशन संस्थेमार्फत मोठ्या प्रमाणात जनजागरण कार्य करीत आहेत.
मी हरिभक्तपरायण सर्पमित्र डी भास्कर. वनिता बोराडे ह्या माझ्या धर्मपत्नी असून त्या जगातील पहिल्या महिला सर्परक्षक आहेत. सर्प संरक्षण, संवर्धन आणि नव्यानेच सापांचं जनजागरण करणारी जगातील पहिली महिला म्हणून त्यांना गिनीज वर्ल्ड रेकॉर्डने घोषित केलं आहे. भारत सरकारने सर्वोच्च नारी शक्ती राष्ट्रपती पुरस्कार दिला आहे, तर महाराष्ट्र राज्य शासनाने छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्काराने त्यांना गौरविलं आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी आणि रमेशचंद्र बैस यांच्या हस्ते त्यांना राष्ट्रीय सेवा सन्मान आणि महाराष्ट्र जनगौरव पुरस्कार मिळाला आहे. भारतीय डाक विभागाने त्यांच्या कार्याच्या सन्मानार्थ त्यांच्या छायाचित्रासह साप हातात असलेलं छायाचित्र घेऊन टपाल तिकीट प्रकाशित केलं आहे. जागतिक पातळीवर शांततेच्या नोबेल पुरस्कारासाठी त्यांना सलग तिसऱ्यांदा नामांकन प्राप्त झालं आहे. म्हणून जगातील पहिली महिला जी सर्प संरक्षण, संवर्धन आणि संशोधन करते आणि सर्वोच्च नामांकन प्राप्त करते. मित्रांनो, यावर्षी मॅडमनी एक नवीन संशोधन हाती घेतलं आहे की अँटी स्नेक वेनमची प्रोवॅक्सिन त्या रिसर्च करतायत आणि ती सात महिन्याच्या गर्भार मातेला लागणार आहे, शिशूला लागणार आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ज्याला कोणाला सर्पदंश होणार आहे त्याला शहाण्णव तासाचा उपचारासाठी वेळ मिळणार आहे. आणि या संशोधनाला डब्ल्यू एच ओची मान्यता मिळाली आहे. भारत सरकारने सुद्धा त्याला मान्यता दिली आहे आणि लवकरच महिला आणि बालकल्याण विभागामार्फत, आरोग्य विभागामार्फत महिला आणि शिशूंच्या कल्याणार्थ ही लस भारताच्या माता लसीकरण मोहिमेमध्ये समाविष्ट केल्या जाणार आहे आणि भविष्यात कुणालाही सर्पदंशापासून मृत्यू होणार नाही, तर जगातून सर्पदंशाचा धोका नाहीसा करण्याचं एक महत् कार्य सर्पमित्र वनिता बोराडे करतायत. खूप खूप धन्यवाद मित्रांनो.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.